नमस्कार. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. राज्यात गेल्या काही दिवसापासून शेतकरी कर्जमाफीची चर्चा आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी केली जात आहे. कर्जमाफीसाठी विरोधी पक्षाकडून सरकारला सातत्याने घेरलं जात आहे. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार, पण सरसकट नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त गरजूंसाठी कर्जमाफी होईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत. तसेच फार्म हाऊस आणि बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला असा सवालही चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या वक्तव्यानुसार राज्यात गरीब शेतकऱ्यांसाठी सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी निकष नेमके काय असतील ते मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पुढील बातमी आहे शेअर मार्केटची. आज शेअर बाजारात सुरुवातीला तेजी दिसून आली होती, पण नंतर चढ उतार सुरू असून गुंतवणूकदारांनी सावधगिरी बाळगण्याचा सल्ला तज्ज्ञ देत आहेत. तसेच बँक लोनबद्दल सरकारी व खासगी बँक सणासुदीच्या काळात गृहकर्ज आणि वाहन कर्जावर व्याजदरात सवलत देण्याच्या तयारीत आहेत. ग्राहकांसाठी विशेष ऑफर लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी आहे एलपीजी सिलेंडर सबसिडीबद्दल. एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत आज कोणताही बदल झालेला नाही. सबसिडीधारक ग्राहकांना सरकारी मदत नेहमीप्रमाणे त्यांच्या खात्यात जमा होत आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.